आज तुम्ही सा-, तुम्ही आम्ही सारी मंडळी जेव्हा या व्यासपीठावरती एकत्रित आलोय तेव्हा Maharashtra च्या या महायोद्ध्याचं आपण मनपूर्वक स्वागत करूया. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन देऊया. नाटकामधील कलाकार असो, नाट्य संस्कृतीमधील छोटासा पवार साहेबांनी सुरुवात केली आणि मग त्याचा रस्ता तयार झाला. यानंतर व्यासपीठावर आचार्य अत्रेंच्या परिभाषेमध्ये म्हणायचं झालं तर ते म्हणायचे की संपूर्ण Maharashtra ला नाटकाचं आणि राजकारणाचं जबरदस्त
नाईक आणि त्यांच्या सहकार्य केल्याबद्दल मी मनापासून माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्यांच्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद.
या नाट्यगृहाला शोभेल अशा प्रकारचं कर्तृत्व दाखवणारे अनेक कलाकार या सगळ्या भागात होऊन गेले आणि त्यांच्यासाठी थिएटर याची आवश्यकता होती आणि तीच आवश्यकता लोकांना शंका होती की पुन्हा सुरू होईल का नाही. पण आनंदाची गोष्ट ही आहे की थिएटर आता पुन्हा उभं राहिलं. जयंतरावनी जे कष्ट थिएटरसाठी केले, जे आव्हान स्वीकारलं, त्या कष्टातून पुन्हा एकदा पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक चांगलं, अधिक उत्तम साऊंड सिस्टीम असते, आसनाची उत्तम व्यवस्था असते, हे थिएटर आज या ठिकाणी पुन्हा उभं राहतं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. थिएटर उभं करणं आणि त्यानंतर थिएटर चालवणं ही काही साधी गोष्ट, ती अत्यंत महागडी गोष्ट. मी स्वतः काही संस्थांशी संबंधित की जिथे थिएटर आहेत. Maharashtra नाट्य संघटनेचं थिएटर मुंबईमध्ये यशवंत थिएटर, त्याचा मी अध्यक्ष आहे. नेहरू सेंटरमध्ये जे थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. चव्हाण सेंटरमध्ये थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. आणखी काही थिएटरमध्ये अशा उभ्या करण्याच्यामध्ये माझा हातभार लागलेला आहे. पण मला फार जरूर माहिती आहे की हे थिएटर चालू करणं ही काही साधी गोष्ट आणि विशेषतः सार्वजनिक जीवनात जे काम करतात त्यांना आणखी अवघड असतं. आता उदाहरणार्थ या सगळ्याचं नेतृत्व जयंत पाटील करतात. एका कार्यक्रमाचा खर्च, विजेचा ऊर टॅक्सेशन, नगरपालिकेचे जे असतील ते कर आणि स्टाफ या सगळ्या गोष्टीचा खर्च हा प्रचंड असतो. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे लोक असतात त्यांच्याकडे ज्यावेळेला थिएटरची मागणी करायला लोक जातात त्यावेळी ते त्यांच्याकडून फुकटच मिळावं अशा प्रकारची अपेक्षा करतात. आणि अशा अपेक्षेनं या थिएटरकडं जर जाणकारांनी बघितलं तर माझी खात्री आहे की त्याचा एक जबरदस्त किंमत जनता आणि त्यांच्या सरकारांना द्यावी लागेल. आणि म्हणून माझी सूचना ही की बाबांनो, हे थिएटर चालायचं चांगलं चाललं पाहिजे, अखंड कार्यक्रम व्हायला पाहिजे, तर त्यासाठी कमीत कमी त्याची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट, तेवढी किंमत ही देण्याची तयारी त्या घटकांनी मनापासून केली पाहिजे, तरच हे थिएटर चांगल्या रीतीनं आपल्याला सेवा देईल. मला विश्वास आहे की ज्यांचा व्यावहारिक ग्रस्त आहेत, चुकीच्या गोष्टी होऊन देणाऱ्या नाही आहेत आणि जिथे दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे तिथे दुरुस्ती केल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाही. आणि त्यामुळे हे थिएटर अलिबाग आणि या परिसराच्या जनतेला नाट्यक्षेत्र असो, कलेचं क्षेत्र असो, संगीताचं क्षेत्र असो, त्या सगळ्या क्षेत्राला एक प्रकारचं योगदान देण्याचं काम याच्यामधून केलं जाईल. अलिबाग RAIGAD जिल्हा हा Maharashtra चा एक आगळा वेगळा असा जिल्हा आहे. आज या ठिकाणी येताना आम्हा लोकांच्या लक्षात आलं की राजकारणात काही गोष्टी घडतात, पण घडतात म्हणून नावनोंद व्हायचे नसतात. आणि अलिबागला आल्याच्या नंतर मी सकाळपासून रस्त्याने सुद्धा ठिकठिकाणी लोकांनी थांबवलं आणि बघितलं, त्याच्यामध्ये लोकांच्यामध्ये एक जिद्द आहे. पुन्हा एकदा मी शेतकरी कामगार पक्ष इथं उभं करू, मजबूत करू, ही भावना ठिकठिकाणी दिसते. आज या पक्षाला एक प्रकारची प्रोत्साहित करण्याची भूमिका जयंतराव अतिशय चिकाटीने करत आहे. कधी कधी मला आठवतं, माझं आयुष्य सार्वजनिक जीवनामध्ये काँग्रेसमध्ये गेलं, माझं घर सगळं शेकापवर.
माझ्या घरात माझी आई शेका पक्षाची, माझे भाऊ वसंतराव पवार हे शेका पक्षाचे लोकसभेचे उमेदवार होते. सगळे कुटुंब हे शेका पक्षाचे, मी एकटा काँग्रेसचा. पण आमच्या आईचं म्हणणं होतं की तुझी विचारधारा तू तुझ्या पद्धतीने कर, आम्ही सगळेजण जे करतो ते आम्ही आमच्या रस्त्याने जाऊ. आज शेतकरी कामगार पक्ष मी लहानपणापासून माझ्या घरात पाहिलेला आहे. मी अनेकदा घरामध्ये कधी भाऊसाहेब राऊत त्या ठिकाणी येतात, कधी केशवराव जेधे आलेले, कधी शंकरराव मोरे आलेले, कधी नाना पाटील आले, हे उद्धवराव दाजीबा इंजी हे सगळे लोक आलेले. हे मी कुटुंबात अनेक वर्षापासून पाहिले. आणि या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे की हे सगळे लोक एका विचाराने, तत्वानं आपल्या भूमिकेशी आयुष्यभर प्रामाणिक राहिलेले आहेत. सरकार येवो, सत्ता येवो, सत्ता नसेल याचा विचार कधी त्यांनी केला नाही आणि आपली विचारांची भूमिका ही स्पष्ट करत त्यांनी आयुष्यभर कष्ट केले आणि कष्टकरी वर्ग जो आहे त्याच्या हिताची जपणूक ही त्यांनी केलेली आहे. आज पुन्हा एकदा चिकाटीने आज हा विचार पुढे न्यायचा विचार जयंतराव करतात याचा मला मनापासूनचा आनंद आणि माझी खात्री आहे की त्यांच्या कष्टाला तुम्हा सगळ्यांची साथ मिळेल. मी त्यांना एवढं सांगतो की Maharashtra चं चित्र बदलायचं. Maharashtra हा ज्योतिबा फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांच्या विचाराचं राज्य आपण म्हणतो आणि आज ज्यांच्या हातामध्ये Maharashtra ची सूत्र आहेत त्यांना ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल, शाहू महाराजांच्या संदर्भात की बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतःकरणापासून किती आस्था आहे याच्याबद्दलची शंका असावी अशा प्रकारचं चित्र. सामाजिकदृष्ट्या Maharashtra चं समाजकारण योग्य रस्त्यावर पुनर्स्थापित हे जर करायचं असेल तर प्रागतिक विचाराच्या लोकांना बाकीचे वर्ग सोडून एकत्र यावं लागेल आणि आम्हा लोकांची भूमिका हीच राहील की काही झालं ते Maharashtra.
दोन दिवसांपूर्वी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना लोकशाही शासन पद्धतीबद्दल प्रचंड उमाळा फुटला होता आणि Maharashtra त आम्ही कुणालाही हिंसा वगैरे करू देणार नाही अशा पद्धतीचा एक मोठा आविर्भाव मुख्यमंत्री महोदय दाखवत होते.
भारत भाई,
मग आता भाजपाचे खासदार जी भाषा वापरतात ती कोणत्या शासन पद्धतीमध्ये बसते आणि त्याच्यासाठी नेमकी काय भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. कारण जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून आपटून मारेल, हिंमत असेल तर बाहेर पडा आणि तुडवेल, आम्ही त्याचं काय करायचंय ते करूच.
नवराष्ट्र नवराष्ट्र थोडा नव भारत भाऊ खाली घ्या थोडा. भारत भाऊ बूम खाली घ्या.
आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही, पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे. पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी तुम्ही मराठीच आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे.
भारत भाई तुमच्या बूममुळे चेहरा नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जेवढे काही भाजपाई Maharashtra तले आहेत ही धमकी निशिकांत दुबेंची तुम्हा सगळ्यांसाठी आहे. भाजपच्या तमाम मंत्र्यांनो तुम्हाला सुद्धा तुडवायची भाषा निशिकांत दुबेंनी केली आहे. तुमच्या पाठीला जर रबर नसेल, कणा असेल आणि मराठी ताठा मान अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं. बाकी आम्ही दुबेसारख्या जाऊ दे आता ते त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही, पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये की कमबख्त किस घडी पर मैं यह बोल बैठा. Thank you.
दोन्ही ठाकरे बंधू हे एकोणीस वर्षापूर्वी मराठीसाठी का एकत्र आले नाहीयेत? आता ते फक्त आले ते महानगरपालिकेच्या तिजोरीसाठी, प्रताप सरनाईकांचं म्हणणं आहे.
Pratap Sarnaik काय बोलतात हे फार महत्वाचं नाहीये, कारण ज्या क्षणी एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हटलं त्याच क्षणी त्यांनी वंदनीय बाळासाहेबांसोबत असणारी वैचारिक नाळ पूर्णतः तुटलेली आहे हे सांगितलं. त्याच्यानंतर जेव्हा प्रताप सरनाईक म्हणतात की मुंबई ही गुजरातची राजधानी आहे, याचाच अर्थ आत्ता नव्या सत्ता समीकरणामध्ये जेव्हापासून अजितदादांची एंट्री या महायुतीमध्ये झालेली आहे, साईडलाईन झालेल्या एकनाथ शिंदेंना स्वतःचा काही पॉलिटिकल सूर सापडत नाहीये. तो सूर शोधण्यासाठी जेवढे जमतील तेवढे दिल्लीश्वरांचे लांगुल चालन करण्याचा प्रयत्न एसंशी गटाकडून चालू आहे. त्याचा परिणाम म्हणून प्रताप सरनाईकांसारखे लोक बडबडतात, परंतु प्रताप सरनाईक ते आता का आले नाही तेव्हा का आले नाही हे विचारायला तुम्ही कोणी भालदार चोपदार नाही. तुमची जेवढी ऐपत आहे जेवढा इसार घेतलाय तेवढंच नांगरायचं बघा, इसाराच्या पुढे नांगर चालवू नका, नाही तर पुन्हा त्याचं काय करायचं ते आम्हाला चांगलं कळतंय.
देशात गरिबांची संख्या वाढू लागली आणि श्रीमंतांची पण अं, श्रीमंतांची अं, गरिबांची संख्या देखील वाढू लागली आणि श्रीमंतांची देखील, आणि त्यामुळं आता हा काँग्रेसने मुद्दा पकडत त्याच्यावर अं, मोदींना टार्गेट केलेलं पाहायला मिळतं.
नाही, मला असं वाटतं की अनेक असे मुद्दे आहेत, जसं मगाशीच म्हणालात की म हा मुंबईचा नाही, म महापालिकेचा, पण आम्ही पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, म मुंबईचा, म Maharashtra चा, म मराठीचा, आमच्यासाठी
नितीन गडकरींनी.
हा मोबाईल काढा.
म मातोश्री मीनाताई ठाकरेंच्या संस्काराचा. आणि त्या संस्कारांना घेऊन जेव्हा आम्ही पुढे वाटचाल करतोय त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणून जो जो विचार, जो जो मुद्दा पुढे येईल त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे पक्ष एकत्र सोबत असू. सत्ता संपत्तीचं फेरवाटप करण्यासंदर्भात जो एक नवा मुद्दा भांडवली व्यवस्थेच्या विरोधात काँग्रेस घेऊन पुढे जात आहे, निश्चितपणे त्या मुद्द्याच्या सुद्धा आम्ही सोबत आहोत आणि ती लढाई आम्ही एकत्र लढणार आहोत.
ताई, राज ठाकरे सोबत आले म्हणून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये काही बिनसलंय का? कारण काँग्रेस एकत्र येताना दिसत नाही.
एक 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 लक्षात घ्या, काँग्रेस सोबत होती त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये हर्षवर्धनजी सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तेही होते आणि बरेच लोक होते. आणि मुळात तो कार्यक्रम आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की तो कार्यक्रम हा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषा अस्मिता आणि मराठी प्रदेशाचा अभिमान यासाठीचा तो कार्यक्रम होता. मनसे आणि शिवसेना हे दोघे मराठीसाठी जे एकत्रित पाऊल टाकलं त्याची एकत्रित राजकीय वाटचाल म्हणून ते पुढे प्रवास करतील का यावरची अजून कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही.
अरे थांबा, ढकलू नका भाई. अरे ढकलताय काय बाईट?
मात्र ती व्हावी अशी सामान्य शिवसैनिक म्हणून आम्ही अपेक्षा करायला हरकत नाही. आणि मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांची जी Maharashtra ची इच्छा असेल त्यानुसार निश्चितपणे पुढे वाटचाल होईल, कारण सन्मान्य पक्षप्रमुखांनी सांगितलंय एकत्रित आलोय ते एकत्रित राहण्यासाठीच.
Thank you.
Okay, thank you.
ताई.